तुमच्या कार्यालयाला काय सांगाल, नेमकी कशी संकल्पना होती?
माननीय मुख्यमंत्री महोदयांचे जे 100 दिवसाचा कृती आराखडा चालू आहे, तर त्या अनुषंगानं माननीय पोलीस आयुक्त सर, माननीय स्पेशल पोलीस आयुक्त सर जे आहे, जॉईंट CP sir आणि ॲडिशनल CP sir यांच्या मार्गदर्शनाखाली जे आहे आमच्या परिमंडळामध्ये सर्वच ठिकाणी कामकाज चाललेलं आहे. या अनुषंगानं जे जनताभिमुख पोलीस प्रशासन करण्यासाठी जे विविध योजना राबवल्या जात आहेत, विविध उपक्रम राबवले जात आहेत, या अनुषंगानंच जे आहे की एक ISO certification, international standard organisation चे जे सर्टिफिकेशन करणं, या अनुषंगानं आम्ही एक नाविन्यपूर्ण म्हणून एक बाब प्राधान्याने घेतलेली होती. त्या अनुषंगानं जे आहे की DCP zone 7 हे कार्यालय आणि त्याचबरोबर परिमंडळातील सातही पोलीस स्टेशन आपण ISO certification करण्यासाठी प्रयत्न करत होतो. त्या अनुषंगानं DCP zone 7 कार्यालयाला आणि परिमंडळातील सातपैकी आता आठपैकी सात पोलीस स्टेशन आता मिळालेलं आहे. आठवं पोलीस स्टेशन नजीकच्या काळामध्ये त्यांचं पण प्राप्त होईल आणि परिमंडळातील सर्वच पोलीस स्टेशन ISO करण्यासाठी जो आपण उपक्रम राबवला होता, प्रयत्न करत होतो, तर तो आता यशस्वी झालेला आहे.
या अगोदर ISO standard जे आहे ते कंपन्यांना पाहायला मिळायचं, त्यांच्या क्वालिटी ऑफ वर्कवर ते मिळवलं जायचं. पोलीस ठाण्यांना ते मिळवून देणं आणि त्यामुळे जनतेला किती फायद्याचं आहे?
माननीय मुख्यमंत्री महोदयांचे जे 100 दिवसाचा कृती आराखडा आहे, या दरम्यान जास्तीत जास्त जनताभिमुख पोलीस प्रशासन, जनताभिमुख प्रशासन करण्यासाठी उपक्रम राबवले जात आहेत. आज जो कायापालट जो झालेला आहे पोलिसांच्या कामामध्ये, तर ते हाच आंतरराष्ट्रीय स्तराचा हा कायापालट आहे. लोकांच्या सेवा पुरवण्याकरिता जे लोक इथं येत आहेत, येथील जी स्वच्छता आहे, लोकांना बेसिक सुविधा आहेत, फक्त लोकांनाच नाही तर पोलीस जे काम करणाऱ्या लोकांना पण जे आहे ते बेसिक सुविधा देण्याचा, त्या वाढवण्याचा प्रयत्न दरम्यानच्या 100 दिवसाच्या कृती आराखड्यात केलेला आहे. आणि अशाच पद्धतीची एक आंतरराष्ट्रीय स्तराची सेवा आपण जनतेला देतोय, हा विश्वास जो आहे की ISO सर्टिफिकेटमुळं सर्व जनतेला होईल, या दृष्टीनं आपण प्रयत्न केलेला आहे.